मी Milind Sonawane. आता मी चोपडा येथील ही जी आपण वास्तू बघतोय, तर ही मला असं वाटतं की ही खूप जुनी आहे, पुरातन आहे, इंग्रजांच्या काळातली आहे. तर इंग्रजांच्या काळामध्ये ह्या अशा स्वरूपाचे बिल्डिंग बनत होत्या आणि त्यांची जी ठेवण होती तर त्याच्यावरनं कळतं की ही इंग्रजांच्या काळातली इमारत असू शकते. एकेकाळी असं होतं की इथं रेस्ट हाऊस किंवा विश्रामगृह आपण ज्याला म्हणतो, तर हे त्या काळातलं विश्रामगृह आहे. पण खंत एक आता अशी वाटते की या ठिकाणची जी दुर्दशा आपण बघतोय, तर ही आपण या ठिकाणची जी दुर्दशा बघतोय, हे जे काच आहेत, हे काच फुटलेले आहे आणि जुनी इमारत आहे, तर हिला शासनाने जतन करण्याचं काम होतं. आणि अशा वास्तू ज्या आहेत, ह्या पुरातन वास्तू, तर ह्या शासनाने यांचं जतन केलं पाहिजे. आता यातली दुर्दशा बघा, किंवा मला नाही वाटत की वर्षोगंती या ठिकाणी कोणी आलं असेल. हे सर्वच जी या दरवाजे तुटलेले आहेत, खिडक्या दरवाजांची दयनीय अवस्था आहे, हा पाला पाचोळा कचरा एखाद्या खंडराप्रमाणे ही इमारत आता झालेली आहे. तर मला वाटतं की या इमारतीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि परत या इमारतीला जर का शासनाने बनवलं तर एक चांगली वास्तू चोपड्यासाठी, तालुक्यासाठी, येणाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी ही एक चांगली वास्तू बनू शकते परत. आणि अतिशय चांगली सुंदर वास्तू आहे, जुन्या काळातली इमारत आहे, काच याला शीश महल सुद्धा आपण असं म्हणू शकतो. अतिशय अनोखा असं हे रेस्ट हाऊस आहे आणि या रेस्ट हाऊसची आताची जी परिस्थिती पाहून खरोखर म्हणजे मला तर वाईट वाटते, पण इतरांनाही जर का हा व्हिडिओ तुम्ही बघाल तर वाईट वाटेल. अतिशय परिस्थिती दयनीय आहे या वास्तूची. तर बघा, अजून आता इथं असं आहे की ह्या दोन सूट होत्या. आता जे मोठे वरिष्ठ जे अधिकारी यायचे, तर वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी थांबायचे, त्यांच्या मीटिंग किंवा ज्या पत्रकार परिषद किंवा जे काही मोठे नेते किंवा जे काही मोठे लोक यायचे, इथं जे काही मीटिंग्स व्हायच्या तर ते या ठिकाणी व्हायच्या. इथं चांगला सूट होता, पंखे होते. पण आता ही इमारत पाहून खूप वाईट वाटते की या परिस्थितीमध्ये जर का ही अशी इमारत आहे तर हिला शासनाने जतन करण्याची गरज आहे असं मला वाटतंय. तर बघूया आपण आता परत आम्ही आता या शूटिंगच्या माध्यमातून आपल्याला दाखवतोय.
दरवाजे म्हणजे जे फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण जंगल सांभाळतं, जे फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण लाकडं किंवा वृक्षाची संगोपना करतं, पण तेच फॉरेस्ट डिपार्टमेंट आजच्या तारखेला यांचे लाकडाचे दरवाजे, लाकडाच्या खिडक्या हे सांभाळू शकत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता हा जो दरवाजा आहे हा आपण बघतोय, या दरवाजाची फळी निघालेली, दरवाजा सडलेला, कुजलेला असू द्या ना, ही जुनी इमारत झालेली आहे. आता इथले खिडकी सुद्धा बघा, या खिडकीला काच नाहीत, लाकडी फळ्या नाहीत. तर खरोखर म्हणजे अशी इमारत बघून खूप मनाला वेदना वाटतंय, वाईट वाटतंय. आणि अशा इमारती शासनाने या जोपासल्या पाहिजे, यांचं संगोपन केलं पाहिजे. आणि अतिशय अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये ही इमारत आहे. आणि या इमारतीमध्ये एकेकाळी सर्वच फॉरेस्टचे मोठे जे अधिकारी यायचे, तर ते अधिकारी इथं थांबायचे, त्यांचा मुक्काम इथे असायचा. अशा प्रकारे या इमारतीची दुर्दशा आज आहे. आणि एकेकाळी कोणतंही इथं नवीन रेस्ट हाऊस नव्हतं, त्यावेळेस या वास्तूची जी किंमत होती ती कोणीच करू शकत नव्हतं. अशा काळामध्ये ही एक सोन्यासारखा हा ठेवा आहे. हा ठेवा शासनाने जतन करण्याची गरज मला वाटते. अतिशय सुंदर इमारत होती, आजही उभी आहे, पण आज या इमारतीचं खंडर आपण बघतोय. तर अपेक्षा आहे की या इमारतीकडे लक्ष दिलं आणि ही इमारत बनली तर खूप चांगली इमारत आपल्याला बघायला मिळेल परत.